आपण पाहू शकता हरमन 90चा मळा मोबाईलवरती करून दाखवत आहे मी. हे बघा, हे हरमन 99चे झाड आहे. हे हिवाळ्यामध्ये नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये लावायला लागतात आणि त्यांना जबरपैकी फुलं पण येतात. आता आता चालू होणार आहे आता हे हा बाग. हे 8-9 महिन्याचे झाड आहेत हे सफरचंदाचे. या व्हिडिओत आपण तुम्हाला जे आपल्याला माहिती आहे आपण तेच माहिती देत आहे मित्रांनो, दुसरं काही नाही, कारण की आपल्याला काही एवढं माहिती नाही. पहिल्यांदाच पाहत आहे मी सफरचंद. विदर्भात आहेत जास्त असं काही मला माहिती नाही, पण आमच्या तालुक्यामध्ये पहिलाच बाग आहे हा तुनकी गाव येथे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही माहिती असणार भाऊ ते आपल्याला सांगू शकता व्हिडिओमध्ये, पण मी ते तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला काही एवढी माहिती नाही याच्यामध्ये. धन्यवाद भावांनो. ठीक आहे, येतो मग मी आता शेतामधून चाललो आता घरी.